महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात आणि आनंदात साजरा करण्यात येतोय. गणपती आगमनानंतर आगमन होतं ते म्हणजे गौराईचं. ही गौराई महाराष्ट्रामध्ये विविध नावाने संबोधली जाते. मराठवाड्यामध्ये ती लक्ष्मी, विदर्भामध्ये ती महालक्ष्मी, तर कोकणामध्ये ती गौरी. या गौराईचं पूजन करून तिच्यासमोर साकडं घातलं जातं. ही गौराई म्हणजेच पार्वती. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या असणाऱ्या सणांपैकी एक म्हणजे गौरी सण. या सणाबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत आमच्या आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. महाराष्ट्रात गणपतीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जात आहे. घरोघरी मोठ्या थाटात आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती हे आराध्य दैवत, मात्र त्यासोबतच गणपती पाठोपाठ येणाऱ्या गौरींना देखील तितकंच महत्त्व आहे. गणपती बाप्पाच्या शेजारी अगदी थाटामाटात गौरी विराजमान होतात. हा सण महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपणारा असून महिलांच्या समुदायाला एकत्र आणतो. गौरी गणपतीच्या सणाला महाराष्ट्रात मोठं महत्त्व आहे. गौरीचा सण हा माहेरवाशींचा सण म्हणून ओळखला जातो. माहेरवाशीण जशी आपल्या माहेरी येते तशीच गौरी देखील आपल्या माहेरी येऊन सगळे लाड पुरवून घेते. श्री गणेशाचं आगमन झाल्यानंतर घरोघरी गौरीचं आगमन होतं. गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत मानण्यात आलेलं आहे. सुहासिनी मनोभावे गौरीचं तसंच गणेशाचं पूजन करतात. गणपती पाठोपाठ गौरी देखील आपल्या माहेरपणाला येतात असं म्हटलं जातं. तीन दिवस चालणारा गौरी पूजन सोहळा हा गौरी आगमनापासून सुरू होतो व तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन करून समाप्त होतो. गौरी पूजन हा देवी पार्वतीच्या स्वागताचा, सौंदर्याचा आणि आगमनाचा सण तीन दिवस भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. गौरी आगमन ते विसर्जनापर्यंत सर्व विधी हे धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने पार पाडले जातात. प्रत्येक ठिकाणी याची पद्धत थोडी वेगळी असू शकते. या सणाच्या दिवशी सुवासिनी मंगळागौर हा खेळ खेळतात. स्त्रिया एकत्र येऊन देवीची पूजा करतात, पारंपरिक खेळ खेळतात आणि रात्रभर जागरण करतात. हा सण महिलांना एकत्र येण्याची, संवाद साधण्याची आणि सामुदायिक आनंदाचा अनुभव घेण्याची संधी देतो. गौरीची सकाळपासून पूजा केली जाते, रात्रभर जागरण केलं जातं आणि खेळ खेळले जातात. देवी पार्वतीची म्हणजेच गौराईची पूजा करून विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची आणि कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करतात. असा हा गणपती सणाबरोबर येणारा गौरी सण महाराष्ट्रात मनोभावे आणि आनंदात साजरा केला जातो.
ह्या गौराईंना सजवतो. तुम्ही बघताय की गौराई किती छान सजवल्या आहेत. ह्या वर्षी आम्ही आरामात त्यांना बसवलं आहे आणि छानपैकी त्या आरामात आता त्या दीड दिवसांचा आराम करून मस्तपैकी त्या राहणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही पण माहेरी आलो आहोत. सो गौराई गौराईच्या निमित्ताने मी आता एक छानसा उखाणा घेते आहे की आम्ही माहेरवाशीण आलो आम पुजायला गणाला, सुयोगरावांचं नाव घेते गौरी गणपती गणपतीच्या सणाला.
श्रावण संपला की भाद्रपद महिना सुरू होतो आणि भाद्रपद महिन्यामध्ये गौर गणपती याची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. पण गौरीच्या सणाला काही वेगळीच मजा येते. सगळ्याजणी आम्ही हसून खेळून नाच गाणी हे सगळे खेळ खेळत असतो. पण ज्या वेळेला गौराई जाते ना त्यावेळेला खूप वाईट वाटतं. असं म्हणजे गौराई गेल्यावरती माहेरवाशीण कशी जाते तसं वाटतं, एकदम खूप वाईट वाटतं त्यावेळेला. पण हे दीड दिवस ना.
मी या घरची सून, कांबळ्यांची सून आहे आणि गणपतीला सगळेच एकत्र येतात तेव्हा मला खूप आनंद होतो आणि हा मी सण हा नंदांबरोबर, सासू-सासऱ्यांबरोबर खूप आनंदाने सह साजरा करतो.
गौरी गणपती हा आमचा सगळ्यात आवडता सण आहे.
खूप छान वाटते आणि घर एकदम भरून गेल्यासारखं वाटतं, आनंदी आनंद वाटतो.
अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये जुबा ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये जुबा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हातात हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हातात हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ.
बस.